मित्रांनो, आज आपण पुणे आणि सोलापूर जिल्ह्याच्या हजारो कुटुंबांसाठी फक्त पाण्याची टाकी नाही तर जिवंत देवस्थानाबद्दल बोलणार आहोत. ते आहे ujani dharan. Pune Solapur महामार्गावर भीमा नदीवर बांधलेले हे धरण म्हणजे लाखो लोकांचे भविष्य ठरवणारे एक वरदान आहे. जगातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असलेल्या या धरणाची कथा, त्याचा इतिहास, ते कोणत्या समस्यांवर मात करते आणि महाराष्ट्राच्या या दोन महत्त्वाच्या जिल्ह्यांसाठी ते जीवनदायिनी कसे ठरते हे सर्व आपण आज समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुमच्या कुटुंबाला या धरणामधून पाणी मिळत असेल तर कमेंटमध्ये जय उजनी लिहायला विसरू नका. धरणाची ओळख आणि कृष्णा नदीशी नाते. मित्रांनो, उजनी धरणाचे अधिकृत नाव यशवंत सागर आहे. हे सोलापूर जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात पुणे सोलापूर सीमेवर भीमा नदीवर बांधलेले आहे. भीमा नदी ही कृष्णा नदीची महत्त्वाची उपनदी असल्याने हे धरण थेट कृष्णा नदी खोऱ्याचा भाग आहे आणि या खोऱ्यातील जलवाटपावर त्याचा थेट प्रभाव पडतो. एकशे तेवीस टी एम सीपेक्षा जास्त क्षमता असलेले हे महाराष्ट्रातले सर्वात मोठे जलाशय आहे. या विशाल साठवण क्षमतेमुळे दुष्काळामध्ये सुद्धा सोलापूर, इंदापूर, दौंड, कर्जत यासारख्या अनेक तालुक्यांना सिंचन आणि पिण्याच्या पाण्यासाठी ते आधार देते. भीमा नदीच्या प्रवाहावर नियंत्रण ठेवून कृष्णा नदी खोऱ्यासाठी पाणी सुरक्षित ठेवते. हे उजनीचे मुख्य कार्य आहे. आता पाहूया या धरणाच्या निर्मितीचा प्रवास. ujani dharan बांधण्याची सुरुवात एकोणीसशे चौसष्ट साली झाली आणि ते एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये पूर्ण झाले. जवळपास सोळा वर्षे हा भीमा सिंचन प्रकल्प चालला. एकोणीसशे साठच्या दशकात सोलापूर जिल्ह्याचा पूर्व भाग माढा, मोहोळ, करमाळा आणि इंदापूर भीषण दुष्काळामध्ये अडकला होता. इकडची शेती, मानवी जीवन वाचवण्यासाठी भीमा नदीचे पाणी अडवणे हा एकमेव उपाय होता. या निर्मितीदरम्यान अनेक गावे विस्थापित झाली आणि हाच त्याग धरणाच्या प्रत्येक थेंबामध्ये मिसळलेला आहे. या प्रकल्पामुळे दुष्काळाचे चित्र पूर्णपणे बदलून गेले आणि सोलापूर जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला एक मोठा आधार मिळाला. ujani dharan हे मातीचे धरण आणि गुरुत्वाकर्षण धरण याचा संमिश्र प्रकार आहे. याची लांबी दोन हजार पाचशे चौतीस मीटर म्हणजे जवळपास अडीच किलोमीटरपेक्षा अधिक आहे. या धरणाच्या सांडव्याला एक्केचाळीस दरवाजे आहेत. जेव्हा पाण्याची पातळी पूर्ण क्षमतेपेक्षा जास्त होते तेव्हा हे दरवाजे उघडून पूर परिस्थिती नियंत्रित ठेवण्यामध्ये मदत होते. या प्रचंड जलाशयामुळे फक्त पाणीच्या पात्रात पाणी अडवले जात नाही तर भूगर्भातील पाण्याची पातळीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होते. मित्रांनो, ujani dharan सिंचनासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. धरणातून काढलेले दोन प्रमुख कालव्यांमध्ये पाणी वितरित केले जाते. उजवा कालवा सोलापूर जिल्ह्यातील माढा, मोहोळ, करमाळा भागाला तर डावा कालवा इंदापूर, दौंड आणि कर्जतच्या भागाला सिंचनासाठी पाणी पुरवतो. यामुळे लाखो हेक्टर जमीन सिंचनाखाली आली आहे. सोलापूर जिल्ह्याची ऊस, द्राक्ष आणि कडधान्य उत्पादक म्हणून ओळख होण्यामागे याच पाण्याची देणगी आहे. या सिंचन क्रांतीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळाली. मित्रांनो, ujani dharan Pune आणि सोलापूर या दोन मोठ्या शहरांसाठी जीवनावश्यक आहे. सोलापूर शहर शंभर टक्के या पाण्यावर अवलंबून आहे. शहरापासून एकशे तीस ते दीडशे किलोमीटर दूर असलेल्या जलाशयातून पाणी पंप करून आणणे, जलशुद्धीकरण केंद्रामध्ये शुद्ध करणे आणि मग वितरण करणे ही अत्यंत खर्चिक आणि अवघड प्रक्रिया चोवीस तास सुरू असते. उजनीच्या पाण्यावरच सोलापूरच्या वाढीचा आधार आहे. पुणे परिसरासाठी आधार. पुणे शहर थेट अवलंबून नसले तरी पुणे जिल्ह्यातील इंदापूर, दौंड आणि पूर्व भागांना या धरणाच्या बॅकवॉटरचा उपयोग भूजल पातळी वाढवण्यासाठी होतो. तसंच उजनी भीमा नदीच्या प्रवाहावर नियंत्रण ठेवून पुण्याच्या पुढील भागाचे पूर संरक्षण करते. धरणामधील पाणी पातळी कमी झाल्यावर दोन्ही शहरांमध्ये पाणी वाटपावरून संघर्ष निर्माण होतो, तेव्हा धरणाचे व्यवस्थापन करणे तारेवरची कसरत ठरते. त्याचसोबत उजनी धरण भिगवण पक्षी अभयारण्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. हिवाळ्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारी या काळात हजारो स्थलांतरित पक्षी, विशेषतः गुलाबी रंगाचे फ्लेमिंगो इथे येतात. याशिवाय धरणाच्या बॅकवॉटरमध्ये मोठ्या प्रमाणात मत्स्य व्यवसाय चालतो, ज्यामुळे हजारो कुटुंबे अवलंबून आहेत. पण जलपर्णी, मोठ्या प्रमाणात होणारे बाष्पीभवन आणि गाळ साचणे ही पर्यावरणीय आव्हाने धरणाची क्षमता आणि पाण्याची गुणवत्ता कमी करत आहेत, ज्यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे. भविष्य आणि जलव्यवस्थापनाचे आव्हान. पुणे आणि सोलापूरची वाढती लोकसंख्या, शहरीकरण आणि औद्योगिकरण यामुळे पाण्याची मागणी वाढत आहे. हवामान बदलामुळे पावसाचे प्रमाण अनियमित झाले आहे, ज्यामुळे पाणी व्यवस्थापनावर मोठा ताण येत आहे. या अनिश्चिततेला तोंड देण्यासाठी पाण्याचा वापर अधिक कार्यक्षमतेने करणे, पाणी वाचवणे आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून पाण्याचे न्याय आणि शास्त्रशुद्ध वितरण करणे आवश्यक आहे. उजनी धरण हा महाराष्ट्राच्या जलसंपदा व्यवस्थापनाचा महत्त्वाचा आधार आहे. मित्रांनो, आज आपण उजनी धरणाची कथा, त्याचा इतिहास आणि पुणे सोलापूरकरांच्या जीवनावरील त्याचा थेट परिणाम पाहिला. हे धरण शेतकऱ्यांचे भविष्य, सोलापूरची तहान आणि जैवविविधतेचा आधार आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या नळाला पाणी येईल तेव्हा या विशाल जलाशयाची आणि ज्यांनी हे धरण बांधले त्यांची आठवण करा. आपल्या घरापर्यंत पोहोचवलेला प्रत्येक थेंब हा अनेक वर्षाच्या त्यागाचे फळ आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.